शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी विधानसभा अध्यक्ष rahul narwekar दहा जानेवारीला दुपारी चार वाजता निकाल वाचन करणार आहेत. त्यामुळे शिवसेनेचं पुढे काय होणार, ठाकरे की शिंदे, नेमके कुणाचे आमदार अपात्र ठरणार, शिंदे मुख्यमंत्रीपदी राहणार का, यासह अनेक प्रश्नांची उत्तरं आपल्याला दहा जानेवारीच्या निकालानंतर स्पष्ट होणार आहेत. तरी हा निकाल लागण्याआधीच ठाकरेंना एक मोठा धक्का बसलाय. तो म्हणजे ठाकरे गटाचे आमदार आणि नेते रवींद्र वायकर यांच्या घरावर केंद्रीय तपास यंत्रणा ईडीनं धाड टाकली आहे. आता ही धाड नेमकी कोणत्या प्रकरणात झाली, ते प्रकरण नेमकं काय, ते समजून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. एकीकडे शिवसेना आमदार अपात्रतेचा निकाल लागणार आहे म्हणून राजकीय हालचालींनी वेग धरलाय, अशातच ठाकरेंचं टेन्शन वाढलेलं दिसतंय. ते म्हणजे जोगेश्वरीतल्या भूखंडाचा गैरवापर केल्याप्रकरणी आमदार रवींद्र वायकर अडचणीत आलेत. त्यांच्या घरावर मंगळवारी सकाळीच ईडीनं धाड टाकली. वायकर यांच्याशी संबंधित अनेक ठिकाणी ईडीनं छापेमारी केल्याचं कळतंय. जोगेश्वरीतील भूखंडाचा गैरवापर तसेच तथ्य लपवून त्या ठिकाणी पंचतारांकित हॉटेल बांधण्यास परवानगी मिळवल्याचा आरोप वायकर यांच्यावर आहे. तर हे प्रकरण नेमकं काय? तर जोगेश्वरीतल्या खेळाचं मैदान ताब्यात घेऊन त्यावर तब्बल पाचशे कोटी रुपयांचा पंचतारांकित हॉटेल बांधल्याचा आरोप भाजपा नेते किरीट सोमय्यांनी रवींद्र वायकर यांच्यावर केलाय. या संदर्भातली तक्रार सोमय्यांनी आर्थिक गुन्हे अन्वेषण विभागाकडे केली. त्याची गंभीर दखल घेत गुन्हे अन्वेषण विभागानं वायकर यांना चौकशीसाठी बोलावलं. तिथे वायकर चौकशीला हजरही राहिले. त्यानंतर आता ईडीनं या प्रकरणी धाड टाकल्यानं वायकर यांच्या अडचणीत वाढ झाल्याची चर्चा आहे आणि यासह वायकर यांच्या कुटुंबियांची सुद्धा ED कडून चौकशी करण्यात आल्याचं कळतं. आता सोमय्यांचा वायकर यांच्यावर आरोप काय, तर आमदार असताना रवींद्र वायकर यांनी जुलै दोन हजार एकवीस मध्ये uddhav thackeray मुख्यमंत्रीपदी असताना भ्रष्ट पद्धतीनं महापालिकेच्या राखीव भूखंडावर पंचतारांकित हॉटेल बांधल्याचा आरोप आहे. जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोडवरील व्यारवली गावात अनधिकृत बांधकाम केल्याचा ठपका सुद्धा आहे. रवींद्र वायकर यांनी हॉटेल बांधकामावेळी महापालिकेची परवानगी घेतली नाही, त्यामुळे हा जवळपास पाचशे कोटींचा घोटाळा असल्याचा दावा सोमय्या यांनी आपल्या तक्रारीत केलाय. त्यानुसार चौकशी अंती सप्टेंबर महिन्यात रवींद्र वायकर यांच्यावर गुन्हाही नोंदवण्यात आलाय. तरी ईडीच्या कारवाईवर बोलताना पवारांनी दिल्लीत सरकार बदलत नाही तोपर्यंत हे होतच राहणार असं म्हणत मोदी सरकारवर हल्लाबोल केला. तर शिवसेना ठाकरे गटानं राजकीय द्वेषातून कारवाई झाल्याचा आरोप केलाय. त्यामुळे ऐन निवडणुकीच्या तोंडावर राज्याच्या राजकारणात आणि केंद्रीय तपास यंत्रणांच्या रडारवर आणखी कोणकोणते नेते येतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. आपली मतं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. राजकीय घडामोडींसाठी सकाळचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर सकाळचं फेसबुक पेज फॉलो करा, व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.
maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.